आज बावी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या गावामध्ये महिला प्रशिक्षणार्थींना मसाले मेकिंग प्रशिक्षण देण्यात येत आहे. यामध्ये प्रथमतः आम्ही ओला मसाला तयार केलेला आहे. कसा तयार केला हे महिलाकडूनच आपण ऐकूया. सांगा मॅडम.
अ, सर्वप्रथम आम्ही अ, सुका मसाला म्हणजे जसं की कांदा, ओला नारळ, कांदा, आद्रक, लसूण हे सर्व आम्ही चिरून बारीक करून घेतलं.
हं, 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 हं,
नंतर ओल्या ह्याच्यामध्ये आम्ही कोथिंबीर, पुदिना आणि कढीपत्ता तेही निवडून स्वच्छ धुवून अ, बाजूला करून ठेवलं.
हं, हं, हं,
आणि नंतर हे जे सगळं साहित्य आपण घेतलं होतं, ओला नारळ वगैरे ते सगळं आणि क- कोथिंबीर, कढीपत्ता हे सर्व मिक्स करून त्याची बारीक फाईन पेस्ट करून घेतली.
हं, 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 हं,
त्याच्यामध्ये आम्ही विनेगर, विनेगर नसेल तर लिंबू, अ, मीठ, हळद हे सर्व टाकून हे शेवटी फायनल
हं, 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 हं.
पेस्ट करून घेतले.
फायनल पेस्ट करून घेतलेली आहे.
गरज पडल्यास पाणी.
फायनल तर आहेच आहे, पण फाईन पेस्ट म्हणूया.
फाईन पेस्ट करून
हं,
हम्म.
घेतलेली आहे.
हं, चालेल. टेस्ट केलात का ह्याची?
नाही,
पेस्ट नाही केली अजून.
थोडीशी टेस्ट करून घ्या ना. थोडंसं जिभेवर असं जसं भाजी केल्यावर आपण बघतो ना, तसं सगळ्यांनी बघा थोडं, म्हणजे कसं लागतं टेस्ट लक्षात येईल. तुम्ही घरात बनवता तसं आहे का वेगळं आहे ते?
खूप छान.
थोडंसं चाखून बघायला काय हरकत नाही. काय कमी वाटतं, काय जास्त वाटतं थोडंसं.
भेळपुरीच्या चटणीसारखी टेस्ट यायला लागली मला.
हा हा हा.
ही जी दत्त भेळमध्ये मी भेळ खाते किंवा पाणीपुरी खाते ना, सेम तशी टेस्ट आली मला ह्याची.
हम्म.
अच्छा, ओके.
खूप सुंदर.
आणखी काय कोणाला बोलायचं?
जी की अं, जुहू चौपाटी,
ओके, खूप छान.
खाऊन बघितलं का थोडे?
जुहू चौपाटीवरचे दत्त भेळवाले आहेत इचलकरंजीकर बार्शीमध्ये,
हा,
हं.
त्यांच्याकडे सेम ही पेस्ट मिळते.
हां,
म्हणजे मला पाणीपुरीची टेस्ट आली ह्याला आता <laughs> एकदम.
अच्छा, ओके.
माझ्यासाठी तर लय महत्वाचं झालं मॅडम हे शिकायला आज. <laughs> पाणीपुरी करतात ना आम्ही इथं.
आणि आमच्या आमच्यासाठी पण खूप सुंदर अं, हे आज शिकायला मिळालं, खूपच छान.
बरं, तुम्ही ह्याच्या अगोदर करत होता ते आणि ह्याच्यामध्ये काय फरक वाटतो का वेगळे पण?
हम्म.
जमीन
फरक
फरक आहे, फरक आहे चव.
आसमानचा असं
म्हणजे आम्ही करतो ते असं एवढं टेस्टी किंवा एवढं पद्धतशीर असं करत नाही आम्ही.
हम्म.
अच्छा,
प्रमाण प्रमाण लय महत्वाचं असतंय सर.
आपलं चालू असतंय कसं तरी.
प्रमाण प्रमाण त्याच्यात व्यवस्थित वापरलंय.
नाही सर, म्हणजे आम्ही जी पेस्ट करत होतो त्याच्यामध्ये फक्त आम्ही काय घेतो डेलीच्या ओला सुका नारळ, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर बस.
लसूण झालं, विषय संपला.
आणि हेच आम्ही मिक्स करून हे करतो. पण पुदिना पण यूज करावा लागतो, कढीपत्ता पण त्याच्यामध्ये यूज, आणि
ते पण एकत्रच केलं पाहिजे आणि एकत्र केल्यानंतर ती एकदम म्हणजे बारीकच झालं पाहिजे एकदम, त्याची त्याची ती ही आली पाहिजे त्याला.
त्याच्यापेक्षा सर थोडस अजून बारीक व्हायला पाहिजे हे.
पाहिजे आणखी बारीक
हा,
आणि विनेगर,
पाहिजे होतं.
अजून ह्याच्यापेक्षा जास्त टेस्ट
हां
लिंबू वगैरे कधीच आम्ही यूज केलं नाही.
येते त्याला.
हा, हे पण महत्वाचं आहे पहिलं
आणि हे खूप
हां,
म्हणजे.
महत्वाचं आज आम्हाला शिकायला मिळालेलं आहे.
हे बघा, व्हिनेगर किंवा लिंबू हे टिकवण्यासाठी, हळद हे टिकवण्यासाठी, हां
आणि हे माहीतच नव्हतं आम्हाला, ते आता कळलं.
आणि मीठ पण सर टिकवण्यासाठी जास्त उपयोग होतोय, चवीसाठी पण आणि मिठाने टिकतंय पण.
हां टिकतंय पण पण मिठानं कुठलं टिकतं? आताचे मीठ हे आयोडीनयुक्त मीठ आहे, ते लवकर खराब करतं.
हम्म हम्म.
पण ते मीठ जर तुम्ही ऊन देऊन घेतलं किंवा भाजून घेतलं तर अधिक काळ टिकायला मदत होते. आणि तुम्ही जे डायरेक्ट असं मीठ वापरलं, आता मी वापरलं तसं, तर हे जास्त दिवस टिकत नाही.
मीठ भाजायचं. हा,
ह्याच्यात आयोडीन आहे आणि ते लवकर खराब करतं.
मग सर आपण सेंडो मीठ यूज केलं तर त्याला
अ, थोडी वेगळी राहील.
नाही, त्याची चव वेगळी आहे मॅडम त्याची.
हा, वेगळी राहतेच त्याची चव.
हा.
आणि ते म्हणजे
हा, म्हणजे आतापर्यंत तसा प्रयत्न झालेला नाही किंवा केलेला नाही तरी.
नाही, कारण की मी अं, घरी माझ्या सेंधवच वापरते, तर टेस्ट पण खूप छान येते मला भाज्यांना वगैरे.
हं, येते, बरोबर आहे. टेस्ट छान येते आणि त्याचं टेस्ट म्हणजे कसं आहे, आरोग्यासाठी हेल्दी आहे ते
सेंधव मीठ चांगलं आहे.
हेल्दी आहे सेंधव.
ह्या मिठापेक्षा.
हो, ह्या मिठापेक्षा सेंधव मीठ उत्तम पर्याय आहे आपल्याला.
कधीही उत्तमच आहे.
आणि महिनाभर राहू शकतो ना?
हां, राहू शकतं. आता तुम्ही ह्याला व्यवस्थित थंड जागेमध्ये ठेवलं आणि उन्हाकडं जर त्याला उ- सूर्यप्रकाश नाही येऊ दिला तर ते व्यवस्थित राहतं. आता ह्याला जर एक तास दीड तास असंच ठेवलं तर ह्याचा कलर चेंज होतो.
ब्लॅक.
बंद डब्यात ठेवायचं ना?
हां, बंद करून बंद डब्यात ठेवायचं तर ते व्यवस्थित राहील.
बंद डब्यात, बंद स्टीलच्या डब्यामध्ये तुम्ही ठेवू शकता ते.
हां, चला, आणखी काय बोलायचं आहे?
नाही सर.
हं?